प्रहार पक्षाचे उमेदवार दिनेश_बुब यांची प्रचारसभा तळेगाव_ठाकूर येथे घेण्यात आली. दिनेश_बुब यांचं निवडणूक चिन्ह शिट्टी आहे. या प्रचारसभेत विरोधकांवर टीकास्त्र सोडलं. पैसा होता म्हणून भाजपने तिकीट दिलं. खरा काम करणारा हाडामासाचा नेता म्हणजे दिनेश_बुब असा सूर या सभेचा होता. आमदार बच्चू कडू यांनी बोलताना उमेदवार हा शेतकऱ्यांचा असायला पाहिजे असं ते म्हणाले. त्यांच्या भाषणाने सभेत हशा पिकला.
अरे पदाधिकारी आणि कार्यकर्ते नागपूरला गेले होते का नवनीत भाभी राणांना तुम्ही उभं करू नका भाजपावर. भाजपातला एखादा तळागाळाचा कार्यकर्ता जो असेल, ज्यानं अनेक वर्ष भाजपाची सेवा केली आणि लोकांची सेवा केली, अशा प्रकारचा उमेदवार उभा करा. परंतु वरिष्ठ नेत्यांनी ऐकलं नाही, कारण की पैसा भरपूर होता आणि सर्वसामान्य कार्यकर्ता जो भाजपातल्या पैसा नव्हता म्हणून नवनीत राणांना उभं करण्यात आलं. आता वांदा असा आहे का बांतेजीला जर जिल्हा परिषदेला उभं राहायचं असलं, आता आता नवनीत भाभीजी जा लागन तेले तिकीट वागले, ग्रामपंचायतच्या तिकीटसाठी तेले नवनीत भाभीजी जा लागन, पंचायत समितीच्या तिकीटसाठी तेले नवनीत भाभीजी जा लागन. आता ते किरण पातुरकर किंवा जयंतराव डेनकर, ग्रामीण मधले निवेदिताताई ह्या सगळ्या संपल्या, त्यांचा वांदा झाला. आता तेले जा लागन तिथं का मला बा जिल्हा परिषदला उभं राहायचं आहे, मला पंचायत समितीला उभं राहायचं आहे, मला ग्रामपंचायतले तिकीट द्या. पण समजा बांते साहेब समजा नवनीतजी राणांना ऐकलं नाही तर तुम्हाला जावं लागेल रवी राणाजवळ. का रवी भाऊ शिफारस लावा भाभीजवळ. यावरती भारतीय भारतीय जनता पार्टीची धुरा जाणार आहे रवी भाऊ राणाजवळ. म्हणजे भारतीय जनता पार्टीवाल्याचा वांदा करून टाकला सारा. आता तुम्ही तसेच शांत राहा आणि सव्वीस तारखेला डायरेक्ट शिट्टी मारून दे जा. माराल ना तुम्हाला उपाय नाही ना हो, तुम्ही काही डोक्यावर बसून घ्याल का ते? ते आले का वांदाच आहे. चंद्र काय कोणचे बावनकुळे होते, चंद्रशेखर बावनकुळे. आज आताच तर तुमच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं त्यानं का आमच्या नवरा बायकोच्या मधात तिसऱ्यानं बोलू नये, म्हणजे ते त्यालाही नाही ऐकत, यायले कुठून ऐकत. श्रीकृष्ण भाऊ तुम्ही आता मानते साहेब तुम्हाला सांगतो वांदा आता वांदाच आहे. त्या साड्या वाटून सारा वांदा करून टाकला. त्या साड्या कापसाचं गाठोड बांधायच्या कामात नाही. रवी भाऊ राणा म्हणते त्या साड्या माई माय वापरते. अरे ऐरा ते तुम्ही अशा साड्या देत नाही ना बाबा, लाचार करून टाकला साड्याने तुम्ही. टिफिन वाटले, छत्र्या वाटल्या, म्हणजे काय झालं? लाचारी किती करावं माणसानं, लाचार किती व्हावं. म्हणजे मतं भेटासाठी तुम्ही जर साड्या वाटत असाल तर मच्छरदाण्या वाटल्या म्हणजे मेळघाटात त्या मच्छरदाण्या त्या मच्छरदाण्या घालून खरंच बाया बाहेर निघणार आहे का? अशा प्रकारचं लाचारी करू नका म्हणा. हा अमरावती जिल्हा गाडगे महाराज आणि तुकडोजी महाराजांचा आहे. या तुकडोजी महाराजांच्या जिल्ह्यामध्ये बेलपत्राला सहज लावण्याचं काम नका करू. त्या प्रदीप मिश्रानं सांगितलं का बेलपत्रीच्या मधातल्या पानाला जर सहज लावलं तर वर्षभर अभ्यास नका करू, तुमचं पोट्ट तसंच पास होते. खरंच होते का सांगा बरं? चार दिवस आपल्या इच्छा बाया गेल्या तिथं, गेल्या की नाही गेल्या? काही बाया तर आंघोळी नाही केली तीन तीन दिवस तिथं. बेलपत्रीच्या मधातल्या पानाला जर सहज लावलं तर खरंच पास होते का हो? अरे पास जर झाले ते डॉक्टर डॉक्टर तर तसेच पास झाले असते. गर्भ पिशवी नसणाऱ्या बाईला मूल होते असं सांगणारे प्रदीप भाऊ मिश्रा आहे. हे सत्य होऊ शकते का असं? हे असे आणणारे रवी राणा, नवनीत राणा. मग समजा जर निवडून आले ना, हे कोणाला आणलं कोणाला याचा काहीच नाही.
लाट. अरे आमचा बाप दिल्ली मुंबईला बसला नाही, मला बाप शेतकरी शेतमजूर आहे. झुकेंगे तो उसके सामने, तेरे सामने तो उखाड़ के फेंक देंगे हम. आम्ही शेतकऱ्यासाठी बोलतोय, हा अपमान आहे आमचा. सव्वा लाखाचं घर होतं, एक लाख छत्तीस हजाराचं अडतीस हजार. संडास नाही होत. आमदाराचा संडास पा, एवढ्या हप्ते का सहाशे एवढा मोठा असतं, एवढा मोठा संडास. अरे दोन तीन बेड राहते त्याच्यात. तर ही टिंगल आमची. हा अपमानाचा बदला करायचा आम्हाला. अरे नाव योजनेचं सारखंच आहे, पंतप्रधान आवास योजना. शहर में गई तो ढाई लाख और गांव में आई तो एक लाख छत्तीस हजार. बजाव टाळी, वाजवताच तुम्ही. काय करावं इथं? असं वाटतं या भीतीवरच लोक मारावं आले आता. त्या विधानसभेत असेच आहे तुमच्यासारखे बसलेले. पंधरा वेळा भाषण केलं शेतकरी शेतमजुरावर, उत्तर येत नाही, कारण आम्ही दोघंच नाही म्हणून. ज्या दिवशी माझ्या एका मतानं सरकार बदलल त्या दिवशी शेतकरी शेतमजुराशिवाय कोणी राहणार नाही आमच्या मधात, कोणी राहणार.
इकून तिकून पोट्टे अभ्यास करते, रात्रीचा दिवस करत, मेहनत करत, पुण्याला जात, दिल्लीला जात, वावर विकत, मी अधिकारी होऊन म्हणून स्वप्न पाहतं आणि तेव्हा पेपर फुटलेला असतं. केवढी मोठी दुःख वेदना आहे. इथं नाही जमन तर तिथे तरी जमन, पण तिथे गरीबाचं पोट लागत नाही, तिथे गरीबाचं पोरग लागत नाही. या मुद्द्यावर लढतोय आम्ही. तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आम्हाला एकटे समजू नका. तुम्हाला असं वाटत असेल का आम्ही हे बसणारे जो काही पद नाही काही नाही, आमचा एक एक कार्यकर्ता संजय भाऊ असेल, योगेश भाऊ असेल, बल्लभ भाऊ असेल, लढणारे कार्यकर्ते. एकशे पंधरा वेळा मी रक्तदान केलं असेल तर ऐंशी वेळा रक्तदान करणारे लोक. माझ्यावर तीनशे गुन्हे दाखल झाले असेल तर यांच्यावर चाळीस गुन्हे दाखल झालेले आहेत. लढतोय आम्ही, ताकदीनं लढतोय. तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. जातीपाती धर्माचं पक्षाचं राजकारण सोडून द्या. मी एक डाव शेतकरी शेतमजूर म्हणून शिट्टीचं बटन दाबून पहा, मग कुठं कमी पडलं तर आम्हाला लाथ मारा. तुम्हाला विनंती करायला आलोय, शेतकरी शेतमजूर म्हणून विनंती करायला आलोय. दिनेश भाऊ सारखा एक सच्चा कार्यकर्ता, त्यानं फक्त बारा दिवस दहा दिवस गणपती बसवला नाही, एकच दिवस जेवण दिलं नाही, तर युरिन मधला असणाऱ्या पेशंटला बारा महिने जीव घालणारा, निवाऱ्याची व्यवस्था करणारा, एका कशाकुशीत वागणारा आमचा दिनेश भाऊ कार्यकर्ता आहे. आम्हाला साडी वाटायला पैसे नाही, पण कुंकू पुसू देणार नाही कोणाचं. आम्ही आम्ही साडी वाटू शकणार नाही भाऊ तुम्हाला, पण कुंकू पुसण्याची वेळ येऊ देणार नाही तुमची. आत्महत्या नाही, हे हत्या आहे आमची. दोन कोटीची गाडी सत्तर रुपयाची साडी, ही विटंबना आहे आमचा. बाबासाहेबाचं संविधान, छत्रपतीचा अभिमान आणि तुमचा स्वाभिमान जर जिवंत ठेवायचा असेल तर शिट्टीशिवाय पर्याय नाही. एक एक मत इथून घरी गेल्यावर चार पाच फोन लावा रोज. नेत्यांच्या सभा मोठ्या होईल, पण तुमच्यावर विश्वास आहे आमचा. ज्या दिवशी तुम्ही बाहेर निघा त्या दिवशी दिनेश बुब खासदार झालेला असेल. मला मायच्या शक्तीनं सांगतो तुम्हाला, मी चार वेळा आमदार झालो, एकाही पक्षाचा पाठिंबा नाही. चार वेळा तुमच्यासारख्या माणसाला मतदान केलं आम्हाला. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतोय, वेळ झालेला आहे, कायदा पाळावा लागतो. एकशे सत्तावीस पानाचा रिझल्ट गोल करून टाकला हायकोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने. नाही आता बनच मग सर्वांना थांब.
कमिशन घेण्यासाठी नाही. नेत्यानं काम दिलं पाहिजे. मग हे नाली मला द्या दहा लाखाची, हे रस्ता मला द्या पाच लाखाचा, आणि मग मी ह्या बांधतो आणि मग माझ्या घर चालवतो, याच्यातले आम्ही नाही. तुम्ही मत द्या नका देऊ, पण आम्ही प्रामाणिकपणे काम करत राहू. ह्या तालुक्याचं खऱ्या अर्थानं जर प्रामाणिकपणे काम करण्याचं नेटवर्क असेल इथं प्रहार पक्ष आहे. तुम्ही छातीवर हात ठेवून सांगा मी जर खोटं बोलत असेल तर. आज हे तुम्हाला तर तुम्ही डायरेक्ट इमोशनल काय करून राहिले? विषयच तसा आहे. विषय असा आहे का अमरावती लोकसभेसाठी हाडामासाचा कार्यकर्ता उभा आहे. जसं जर आपण टॉपचे तीन चार उमेदवार पाहिले, एक प्रचंड पैसेवाले आहे, त्याच्या पक्षातल्या कार्यकर्त्याचं म्हणणं होतं नेत्याजवळ जाऊन का यायला तिकीट देऊ नका, यायनं बा पाच वर्षात काही केलं नाही आणि खूप अरेरावी करतात. गावागावातले कार्यकर्ते गेले पण तरी पक्षानं ऐकलं नाही, तिकीट दिलं. तर इच्छा त्या पक्षाच्या कार्यकर्त्याचं कार्यकर्त्याला सुद्धा मी विनंती करन का तुम्ही सुद्धा यावेळेस पक्षभेद ठेवू नका. एका सच्च्या कार्यकर्त्याला, शेतकऱ्याच्या पुत्राला, शेतकऱ्यासाठी लढणाऱ्या ह्या लोकांना विजयी करून टाका. आणि खरं सांगायचं झालं तर तुम्हाला असा विचार पडू शकते की एकटे बुवा दिनेश_बुब काय करल, एक खासदार पाठवल्यानं होणार काय आहे? तर बच्चू भाऊ विधानसभेत पहिल्या वेळेस एकटेच आमदार होते, मागच्या टर्मले दोन झाले. दोन झाल्यावर बंद्या देशात पूर्ण भारतात दिव्यांग मंत्रालय फक्त आपल्या महाराष्ट्रात आहे, जे बच्चू भाऊन आणलं. तुम्ही आपण सर्वजण टीव्ही पाहतो, पेपरही वाचतो. जेव्हा सभागृहाचं कामकाज चालू राहते तेव्हा जर पूर्ण महाराष्ट्रात सर्वात जास्त ताकदीनं पोटतिडकीनं जर सभागृहात कोणी बोलत असेल, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे बच्चू भाऊ पोटतिडकीनं बोलते शेतकऱ्याच्या प्रश्नावर. मग ह्या आपल्या मातीतला माणूस आहे, बेलोऱ्याचा आहे, आपल्याला दिल्ली मुंबईला जायची गरज नाही आहे. जर हे नेतृत्व उद्या मोठं झालं तर आपल्या बेलोऱ्यात पूर्ण महाराष्ट्र येईल असं हे नेतृत्व आहे. आणि आपल्याला काही राजकीय मोठं व्हायचं नाही, तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी लढणारे कार्यकर्ते जर कोण तयार केले असेल तर ते बच्चू भाऊन तयार केले.
आणि ह्या माणसाला मोठं करण्यासाठी, ह्या माणसाला खऱ्या अर्थानं बळकट करण्यासाठी आपल्याला दिनेश भाऊ बुब यांच्या शिट्टी या चिन्हासमोरचं नऊ नंबरचं बटन दाबून आपल्याला त्यांना विजयी करायचा.
भांडं असतंय, मला मला एवढं भांडी घासायची असते, मला एवढं काम असतंय, मला काय माझ्या मागे सतरा काम असतात, मी काय एवढंच काम तुमच्यासाठी करत बसणार आहे का? नको भाऊ म्हटलं, चिडू नको. बायकोचा राग म्हणजे हा हा हा, त्यापेक्षा म्हटलं बाबा ठीक आहे, नको करू. मग मी माझ्या आईकडे गेलो. आईले म्हणलं की माझी जी पॅन्ट आहे ती जरा दोन तीन इंच कमी कर. आई म्हणली, अरे बाबा माझे हात आधीच थरथर कापतायत, मी कशी तुझी पॅन्ट कमी करून देऊ दोन तीन इंच? आता म्हटलं ठीक आहे बाबा, आता कोणीच पॅन्ट कमी केली नाही तर म्हटलं आता करायचं काय? पॅन्टची घडी घातली, कपड्याची घडी घातली पॅन्ट शर्टची आणि कपाटामध्ये ठेवून दिलं.